शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये हवा कोणाची, खासदार कोण हवा? ताई, या विभागाचे खासदार कोण? माहित नाही. खासदार कोण माहित नाही. ताई, खासदार कोण आहे आपल्या विभागाचे? हा, माझा खासदार कोल्हेंच्या कामावर तुम्ही समाधानी आहात का? समाधानी. ताई, काय खासदार कोण पाहिजे?
आढळराव पाटील.
आढळराव पाहिजे. खासदार कोण पाहिजे?
आढळराव दादा.
आढळराव पाहिजे. ताई, खासदार कोण पाहिजे?
नाही नाही.
काय काय खासदार कोण आहेत?
अमोल कोल्हे.
मग पुन्हा खासदार कोण हवा? माहित नाही ताईंना. काय ताई बोलायला घाबरत आहेत. आपण जरा इतर कार्यकर्त्यांशी बोलूया. बाबा नमस्कार, कुठलं गाव?
बडगाव कांदळी.
खासदार कोण पाहिजे?
आढळराव.
आढळराव पाहिजे. बघा, लोक आढळरावांच्या नावाला पसंत देतात, काही कोल्हेंच्या नावांना पसंत देतात. आपण पाहतोय लोक वेगवेगळ्या पद्धतीनं आपली मतं मांडतात. शेवटी प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं मत मांडत असताना आपल्यासोबत एक युवक आहे. भाऊ, कुठलं गाव?
14 नंबर.
खासदार कोण पाहिजे?
शिवाजी दादा.
शिवाजीदादा आढळराव पाहिजे. आढळरावांच्या नावाला देखील पसंती मिळते. आपल्यासोबत एक युवक आहे, आपण युवकाशी बोलूया. लोकसभेचे खासदार कोण आहे?
शिवाजीराव.
शिवाजीराव आढळराव पाहिजेत.
आढळराव. पाहिजेत.
विद्यमान आहेत कोल्हे.
कोल्हे.
आढळरावच का पाहिजेत?
त्यांचं काम चांगलं आहे आढळरावांचं.
आपण पाहतोय आढळरावांबद्दलची लोकप्रियता लोकांच्या मनामध्ये, आढळरावांबद्दल लोक चांगल्या पद्धतीने बोलत आहेत. आढळरावांचं काम चांगलं आहे असंही सांगितलं जातं. आपल्यासोबत एक बाबा आहेत. बाबा, या मतदारसंघात हवा कोणाची?
नाही, तर सध्या पाहिलं तर आढळरावाचीच आहे.
शिवाजी आढळराव का बरं? आढळरावच का पाहिजे?
नाही ना, आता पाठीमागच्या वेळेला त्यांना डावललं, परंतु आता नाही डावलणार, आता त्यांना
मतदारांचा कल त्यांच्या बाजूने. आपण पाहतोय मतदार म्हणतायत या वेळेला शिवाजीराव आढळराव खासदार पाहिजेत. पाहूया आता मतदार कशा पद्धतीने नियोजन करतात. शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये खासदार कोण हवा, हवा कोणाची, शिवाजीराव आढळराव की डॉक्टर अमोल कोल्हे? बाबा, खासदार कोण पाहिजे?
काय कोणी आलं तर काम करणार पाहिजे फक्त, बाकी
कोण कामाचा?
कोल्हे.
बाबा म्हणतायत आम्हाला कोल्हेंचं काम आवडतंय. आपल्यासोबत या ताई येतात, ताईंना थोडंसं बोलतं करूया. ताई थोड्या कामात आहेत, प्रयत्न तर करूया. ताई, आपल्या विभागाचे खासदार कोण आहेत?
मला याच्यात इंटरेस्टच नाही.
अच्छा, इंटरेस्ट नाही. मग ताईंना इंटरेस्ट नाही म्हणजे बहुधा लोकप्रतिनिधी नाराज असाव्यात. इंटरेस्ट नाही याचा अर्थ हवा शिवाजी आढळराव की डॉक्टर अमोल कोल्हे? काय तुम्ही सांगाल, या विभागामध्ये कोणाची हवा, खासदार कोण हवा?
आढळराव पाटील खासदार हवेत.
का आढळरावच का पाहिजे?
आढळरावांनी 15-20 वर्ष चांगली कामं केलेली आहेत.
काय कामं केली 15 वर्षात?
15 वर्षात भरपूर कामं केली. रस्त्यांची कामं केली, उड्डाणपुलांची केली, मुलांना शाळेची कामं केली.
अमोल कोल्हेंवर नाराज का?
नाही, अमोल कोल्ह्यांवर नाराज नाही, पण अमोल कोल्ह्यांनी काही कामच नाही केले व ते काही एक सुद्धा काम नाही केले त्यांनी.
असं कामच केलं नाही.
कामाची नावं सांगावात.
ठीक आहे, इकडे जाऊ ना.
माझी गाडी.
अच्छा, गाडी तुमची, सॉरी. हा, काय म्हटले?
कामाची नावं सांगावं बा अमोल कोल्ह्यांनी केलेल्या कामांची.
अच्छा, कामं नाही केली.
कामं केलेलीच नाही त्यांनी.
मग ते आता संसदेमध्ये खूप चांगलं भाषण करतात, मध्यंतरी शेतकरी आक्रोश मोर्चा काढला.
होय, खासदार एकाने कामं केली नाही, एकाने काम.
कोणीच नको. एवढे उदासीन?
उदासीन म्हणजे कामच नाही. लोकांचे मनके गेले रोडला जाताना.
कुठला रस्ता?
हा, सगळेच रस्ते. हा रस्ता खड्ड्याने मोकळा आहे, तिकडला रस्ता खड्ड्याने मोकळा आहे.
आता हा नाही, आता हा 14 नंबर बेला जो रस्ता आहे याचं काम झालेलं आहे.
याला खड्डे बघा ना किती आहेत, बघा ना.
कुठे कुठे?
बघा किती ठिकाणी खड्डे पडले.
आणि कुठं ठिकाण सांगा ना.
लोकांना 100% मणक्याचे आजार रस्त्यामुळे.
अच्छा, मनकेचे आजार आहेत.
शेतीचा प्रश्न सोडाच, पण हे रस्ते तरी कमीत कमी जीवनावश्यक वस्तू रस्त्याचे आहे ना, प्रत्येका गाडी.
हा, मग आता कोणालाच मतदान करायचं नाही, मग काय नोटा?
नोट नाही, निगेटिव्ह मतदान सगळं मध्ये जायचं सगळं.
हा म्हणजे नोटा ना.
कुणालाच नको आम्हाला.
खासदार शिवाजीरावच हवेत.
अच्छा, कोणालाच नको. शिवाजीरावच. अमोल कोल्हेंना तुम्ही मगापासून नाराजी व्यक्त करता, त्याचं कारण काय?
नाराजी नाही, पण त्यांनी काही कामं केलीच नाहीत बुवा.
अच्छा, कामच केलं नाही.
नाही, कामं नाही केली.
काय तुम्ही काय सांगाल, खासदार कोण पाहिजे?
शिवाजीदादा आढळराव.
का, त्याचं कारण काय?
कारण की आता सध्या पाहिलं तर देशामध्ये मोदींचं वातावरण आहे. मग आपणही पण जर विकास पाहिजे असेल तर हे रेल्वेचे प्रश्न आहेत, शेतीचे प्रश्न आहेत, शेतीचा माल वेळेत पोहोचणं गरजेचं आहे, त्यासाठी रेल्वे, परत चाकणचं ट्रॉफिक, त्यामुळं साहजिकच सत्तेतला आमदार निवडून देणं गरजेचं आहे आणि खासदार.
खासदार
त्यामुळं आढळराव आणि तळागाळामध्ये जनसामान्यांच्या संपर्कामध्ये आढळराव नेहमी असतात.
विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांच्यावर नाराज का?
ते जे पद्धतीने 5 वर्षामध्ये त्यांनी विकास म्हणा ह्या त्या गोष्टी केल्या करायला पाहिजे होत्या त्या आणि भेटीगाठी वगैरे त्या अशा म्हणावं अशा त्यांनी केल्या नाही त्या.
अच्छा, अमोल कोल्हे यांनी 5 वर्षामध्ये म्हणावे अशी भेटीगाठी केले नाही असं सांगितले जाते. आपल्यासोबत इतर काही सहकारी असणार आहेत, आपण जरा त्यांच्याशी बोलूया. हवा कोणाची, खासदार कोण हवा? भाऊ नमस्कार, कुठलं गाव?
आळेफाटा.
खासदार कोण हवा, कोल्हे की आढळराव?
कोल्हे साहेब पाहिजे.
का कोल्हे साहेबांची काय म्हणजे पसंती, अभिनंदन काय, त्याचं कारण काय?
कारण ते पवार साहेबांबरोबर गेले आहेत आणि पवार साहेबांबरोबर ते एकनिष्ठ राहिलेले आहेत. यावेळेस मतदान हे एकनिष्ठतेला होणार आमचं.
आता पवार साहेबांसोबत राहिले ते, अजित पवारांसोबत शपथविधीला पण गेले होते.
नाही, ते जाऊ द्या, पण जे गेले ते का गेले तुम्हाला माहिती? कारण की 70,000 कोटीचा घोटाळा करून त्यांना लगेच वॉशिंग मशीनमध्ये घालून मोदी साहेबांनी लगेच त्यांना स्वच्छ करून घेतलं. तसं यांच्यावर अजून डाग तर नाही आहे ना, का यांनी काय भ्रष्टाचार केला किंवा काय? कोल्हे साहेबांवर डाग दाखवा.
आता त्यांचा काही विकास निधी परत गेला अशी चर्चा होते.
कसं आहे, आता तुम्ही मोदी साहेबांचं पाहिलं, कुठला खासदार काम करत असताना जर एखादा जर जरा वरचढ होत असेल तर त्यांनी त्यांच्या पाठीमागे ईडीचे काय कार्यक्रम लावले किंवा काय लावले, त्याप्रमाणे हा प्रकार असणार आहे. हे काहीतरी चांगले करायला गेले असतील म्हणून त्यांनी त्यांचे निधी काढून घेतले असतील.
कोल्हे साहेबांना आपल्या तालुक्यातून किती मताधिक्य मिळेल?
तालुक्यातून कोल्हे साहेब कमीत कमी, म्हणजे पूर्ण मताधिक्याचा विचार केला तर कमीत कमी कोल्हे साहेब 2.5-3 लाख मताधिक्याने पूर्ण.
तालुक्यातून किती? तालुक्यातून?
तालुक्यातून 50-60 हजार मतदार.
आपण पाहतोय जुन्नर तालुक्यामधून 50 एक मताधिक्य मिळेल असं त्यांनी सांगितलं जाते. शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये मतदार वेगवेगळ्या पद्धतीने आपली मतं व्यक्त करतायत, परंतु शिवाजीराव आढळराव सर्वसामान्य माणसांचा एक नेता आहे, सर्वसामान्यांबद्दल त्यांना आस्था आहे, जनतेची अशी पण अपेक्षा आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.